सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, आज आहे चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस सोमवार. आजपासून राज्यातील काही भागांमध्ये पुन्हा एकदा पावसाला सुरुवात होणार आहे. राज्यातील पावसाची उघडीप आता संपणार आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज रात्रीपर्यंत महाराष्ट्राच्या नेमक्या कोणत्या भागांमध्ये हा पाऊस होणार आहे याविषयीची सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या बातमी आपल्या भागाची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्या जिल्ह्यापर्यंत, गावापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता, आज रात्री कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणाच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि अहिल्यानगरच्या भागात देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस ढगाळ वातावरणासह आपल्याला आज रात्री आणि उद्या देखील झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, उद्यापासून राज्यातील पावसाचा जोर आजपेक्षाही जास्त वाढणार आहे, त्यामुळे सर्वांनी काळजी घ्यावी. तसेच मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, हिंगोली, परभणी, नांदेडच्या भागात आपल्याला आज रात्रीला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस स्थानिक वातावरण तयार होऊन झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रात देखील आज आणि उद्या हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस काही भागांमध्ये होणार आहे. यामध्ये नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या परिसरात आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आज उद्या झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, सात तारखेपासून राज्यातील पावसाचा जोर मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. झड स्वरूप पाऊस आपल्याला सात ते पंधरा ऑगस्ट दरम्यान पाहायला मिळेल. तोपर्यंत आज, उद्या आणि परवा राज्यात हलक्या स्वरूपाचा पाऊस होईल आणि जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश करण्यात आलेला आहे. मराठवाड्यात मात्र आपल्याला नांदेड, हिंगोली, परभणीच्या परिसरात आणि लातूरच्या भागात मोठा जोरदार पाऊस आज रात्री झालेला पाहायला मिळू शकतो. या पावसात वादळी वाऱ्याचं प्रमाण देखील काहीसं जास्त राहू शकतं. विदर्भात अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात आपल्याला आज रात्री ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या सरी झालेल्या पाहायला मिळतील. मात्र उद्यापासून विदर्भात काही भागात चांगल्या दर्जाचा पाऊस होईल. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता, उद्या आहे पाच ऑगस्ट. उद्याच्या दरम्यान आपल्याला महाराष्ट्रातील कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भात देखील काही भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. अशाच प्रकारे सहा सात ऑगस्ट रोजी देखील राज्यात स्थानिक वातावरण तयार होऊन हलक्या स्वरूपाचा पाऊस होईल. मात्र आपण या ठिकाणी पाहू शकता आठ आणि नऊ ऑगस्टपासून राज्यात मोठ्या प्रमाणात पाऊस महाराष्ट्रात वाढलेला आपल्याला पाहायला मिळेल. मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, कोकण, उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भात देखील मोठा मुसळधार पाऊस आपल्याला नऊ ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट दरम्यान झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.